डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बहुमताचा ओव्हर डोस. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. एखाद्या सरकारकडं प्रचंड बहुमत असलं, आजच्या भाषेत सांगायचं तर राक्षसी बहुमत असलं, तर सरकार आणि सरकारमधील लोक सुरक्षित आहेत असं मानलं जातं. पण आज मात्र उलट परिस्थिती आहे. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बहुमताचा ओव्हर डोस. कुणाला जेवढी अपेक्षा नव्हती त्यापेक्षा जास्त बहुमत आज आहे. कुणाला जेवढी अपेक्षा नव्हती त्यापेक्षा जास्त बहुमत आज आहे. कुणाला बहुमताचा राक्षसी आनंद, कुणाला बहुमताचा माज आहे. कुणाला बहुमताचा राक्षसी आनंद, कुणाला बहुमताचा माज आहे, कुणाला बहुमताचा माज आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. कुणाला जेवढी अपेक्षा नव्हती त्यापेक्षा जास्त बहुमत आज आहे. कुणाला जेवढी अपेक्षा नव्हती त्यापेक्षा जास्त बहुमत आज आहे. कुणाला बहुमताचा राक्षसी आनंद, कुणाला बहुमताचा माज आहे, कुणाला बहुमताचा माज आहे. हा माज कशावरून ओळखू येतो, कशावरून दिसतो, याचा आढावा घेणार सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. बहुमतामुळे सुरक्षित वाटायचे तर, बहुमतामुळे सुरक्षित वाटायचे तर उलट असुरक्षित वाटायला लागले.
बहुमतामुळे सुरक्षित वाटायचे तर उलट असुरक्षित वाटायला लागले. राहायचे तर राहा, जायचे तर जा असे फरमान सुटायला लागले. राहायचे तर राहा, जायचे तर जा असे फरमान सुटायला लागले, असे फरमान सुटायला लागले. आणि हे आदेश, हे फरमान हे आतापर्यंत तुमच्या कानावरती आले सुद्धा असतील. म्हणून दुसरं कडवं पुन्हा एकदा. बहुमतामुळे सुरक्षित वाटायचे तर, बहुमतामुळे सुरक्षित वाटायचे तर उलट असुरक्षित वाटायला लागले. राहायचे तर राहा, जायचे तर जा असे फरमान सुटायला लागले. राहायचे तर राहा, जायचे तर जा असे फरमान सुटायला लागले, असे फरमान सुटायला लागले. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. काहींना सुचेना काहींना पचेना. काय? काहींना सुचेना काहींना पचेना असा बहुमताचा ओव्हर डोस आहे. काहींना सुचेना काहींना पचेना असा बहुमताचा ओव्हर डोस आहे. आणि मतदारांना सुद्धा वाटायला लागले या आपलाच तर खरा दोष आहे. मतदारांना सुद्धा वाटायला लागले यात आपलाच तर खरा दोष आहे, यात आपलाच तर खरा दोष आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. काहींना सुचेना काहींना पचेना, काहींना सुचेना काहींना पचेना असा बहुमताचा ओव्हर डोस आहे. आणि मतदारांना सुद्धा वाटायला लागले या आपलाच तर खरा दोष आहे. मतदारांना सुद्धा वाटायला लागले या आपलाच तर खरा दोष आहे, या आपलाच तर खरा दोष आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बहुमताचा ओव्हर डोस.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 क्रांती.